तर हाय मित्रांनो, तर माझा नंबर आले होता बघा. तर चेतन मला मला पुढे घेऊ दे, मला त्रेपन्न चालवायचं मला. तर बघा कसं उचकीत आहे. तर मला मला म्हणला व्हिडिओ काढ माझा, मला काढतो बुवा चल. तर काट्यावर घ्यायचं होतं, पण काय काय जणांना लईच चालवायचा शौक असते. आलो मध्ये मित्रांनो, तर बघा थोडं पुढं आणून उभं केलं तर याला वाटलं की मी पुढे घालतो म्हणून, पण मी कशाला पुढे घालू. मग हे किरण खाली होतं ट्रॅक्टर, याचा एक उचलला भारा. इकडे बघा, इकडे किरण चालू आहे, पाच सहा किरण आहेत बघा बजाज कारखान्याला. बघा गव्हाण कारखान्याची मस्त चालते, फास्ट चालू आहे बघा कारखाना संध्याकाळी. हम्म हे बघा, हे आपलं ट्रॅक्टर आहे, मस्त भरले आज. तर बघा हे चार पाच ट्रॅक्टर आहेत पुढं, आणि याचा भारा फुटते बघा मित्रांनो. आता बघा फुटला भारा, फुटायला आला तर भारा फुटलाच. शेवटी टेबल जास्त काय खरं नाही त्याचं, गेला गेला गेला. आणि बघा ह्या मित्राचं एका भाऱ्यामध्येच आउट, ट्रॅक्टर संपूर्ण खाली. बघा गव्हाण फुल माल सोडला गव्हाणमध्ये. हे बघा पलीकडून पण ट्रक पण आलेले आहे कारखान्याला भरून. हे बघा हे टेबल चालतो बघा मित्रांनो. तर झोप येत होती किरणच्या पाठीमागं, टेबल मोकळा आहे पण ह्यो का भारा उचलीत नव्हता क्रेनवाला ऑपरेटर. तर लावले बघा किरण खाली ट्रॅक्टर. तर उचलला बघा एक ट्रॉलीचा भारा, समोरच्या ट्रॉलीचा. तर झाली ट्रॉली खाली, पाठीमागची लावली आता. तर मित्रांनो झालं ट्रॅक्टर खाली. तर मी चाललो घरी आता, रात्रीचे बारा वाजले होते.